सर्व महापुरुषांना पहिल्यांदा विनम्र अभिवादन करतो आणि माढा लोकसभा निवडणुकीचे सुराज्य निर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार इंजिनियर रामचंद्र मायाप्पा घुटुकडे यांच्या तुतारी चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा असं आव्हान आपल्या सर्वांना करतो. आज आपल्या गावामध्ये माढा लोकसभेचे थोडक्यात आमची सांगता सभा आहे. या सांगता सभेच्या निमित्तानं आपल्याला एवढं सांगतो की प्रस्थापित घराण्यांना आजपर्यंत तुम्ही मतदान केलं, 70 वर्ष झालं तुम्ही प्रस्थापित घराणे मोठे करत चाललाय, घराणेशाही वाढवत चाललाय. लोकशाही आता अत्यंत धोक्यात असताना सुद्धा तुम्ही प्रस्थापित घराण्यांच्याच पाठदुरा का जाताय हे मला आजपर्यंत समजलं नाही. आमच्यासारख्या युवकांना वयाच्या 21 वर्षी पक्ष काढावा लागतो आणि प्रस्थापितांच्या घराण्याशाहीच्या विरोधात लढावं लागतं. व तुम्ही 70 वर्ष आपल्या आजोबांना आपल्या पंजोबांना त्यांनाच मतदान केलं, नवयुवक सुद्धा त्यांनाच मतदान करतायत. नक्की त्यांच्याकडे कोणतं गाजर असं आहे की तुम्ही ते तुम्हाला द्यायला लागते? तर मतदार राजांनो, माझी हात जोडून विनंती आहे. 2018 साली आम्ही सुराज्य निर्माण सेनेची स्थापना केली आणि त्याचा उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये दिलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय लोक म्हणतात पाणी आणलं पाहिजे, काय लोक म्हणतात रस्त्यात कामं झाले पाहिजे, काय लोक म्हणतात शेवटची आमची निवडणूक आहे आम्हाला निवडून द्या. ह्याची शेवटची निवडणूक संपते का नाही हेच शक्यता कमी आहे. आपला जो इंजिनियर आहे त्यांना सर्व ज्ञान आहे, इंजिनिअरिंगमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहेत ते. पाणी कसं आणायचं, कुठनं आणायचं, कुठल्या मॅपनं आणायचं हे त्यांना चांगलं कळतं. गेल्या 5 वर्षामध्ये तुमच्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पाण्याचा थेंब आला नाही. नुसतं पाण्याचा खासदार म्हणायचं आणि पाणी आणायचं नाही अशी भूमिका या प्रस्थापित घराण्यांनी आणि घराण्याशाहींनी केलेली आहे. मी जास्त काय आपला वेळ घेणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मूलमंत्रावरती आम्ही चालत आहोत. आम्ही शिकलेलो आहे, संघटित झालेलो आहे आणि प्रस्थापित आणि घराण्याशाहीच्या विरोधामध्ये आम्ही संघर्ष करतोय. छत्रपती शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वरच्या मंदिरामध्ये एक शपथ घेतली की स्वराज्य स्थापनेची आणि स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी तुमच्या सर्व जागरूक मतदाराने, सुज्ञ मतदाराने इंजिनियर रामचंद्र घुटुकडे साहेबांना बहुमताने विजय करावं एवढं या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी बोलण्याची संधी आयोजकांनी मला दिली त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आणि एकच जण एक बोलतो, रामकृष्ण हरी, वाजवा रामचंद्र घुटुकडे साहेबांची तुतारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.